नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील हवामान आणि पावसाचा ताजा अंदाज जाणून घेणार आहोत. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता हळूहळू भारताच्या दिशेने सरकत आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात दिसून येत आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाळी वातावरणात मोठे बदल होत आहेत आणि येत्या काही दिवसात मुसळधार पावसाची शक्यता आहे. स्कायमेट, GFS आणि CMD मॉडेल्सच्या अंदाजानुसार आपण पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज तपशिलावर पाहणार आहोत. याशिवाय मुंबईच्या 7 तलावांमधील पाणीसाठ्याची सद्यस्थिती आणि पावसामुळे होणारे बदल यावर आपण चर्चा करू. जर तुम्हाला हवामानाशी संबंधित ताजे अपडेट्स आणि माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर आज 7 जुलै 2025 आहे आणि आपण बघतोय की बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू मध्य भारताच्या दिशेने सरकत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात स्पष्टपणे दिसत आहे. स्कायमेटच्या ताज्या अंदाजानुसार आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अपेक्षा आहे, तर उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर पूर्व भागात तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचं वातावरण तयार होत आहे. CMD मॉडेलनेही विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि मराठवाड्यातील काही भागात याचा प्रभाव जाणवेल. मुंबई महानगरपालिकेच्या माहितीनुसार सध्या मुंबईच्या 7 तलावांमध्ये 59.56% पाणीसाठा जमा झाला आहे, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक आहे. याचा अर्थ पावसामुळे पाण्याची उपलब्धता वाढत आहे आणि येत्या काही दिवसात पाणीसाठ्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि विदर्भ मार्गे मध्य प्रदेशच्या दिशेने सरकत आहे. यामुळे विदर्भात पावसाचा जोर वाढेल आणि मराठवाड्याच्या पूर्व भागातही पावसाळी वातावरण कायम राहील. उद्या म्हणजेच 8 जुलैला विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. मराठवाड्याच्या उत्तर भागात आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, तर कोकणात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. GFS मॉडेलनुसार कमी दाबाचा प्रभाव विदर्भात कायम राहील आणि मराठवाड्याच्या उत्तर पूर्व भागातही याचा परिणाम दिसेल. ECMWF मॉडेलनेही विदर्भात सातत्याने कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. याचा परिणाम म्हणून अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात विशेषतः रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मध्यम पावसाच्या सरी पडतील. 9 जुलैला विदर्भातील पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे, असं स्कायमेटने सांगितलं आहे. तरीही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचं वातावरण कायम राहील. मराठवाड्याच्या काही भागात विशेषतः परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार कमी दाबाचा प्रभाव विदर्भापुरता मर्यादित राहील आणि मराठवाड्याच्या उत्तर भागातही याचा थोडा परिणाम जाणवेल.
CMD मॉडेलनेही याच प्रकारचा अंदाज दिला आहे, ज्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होईल, पण कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस कायम राहील. यामुळे नाशिक, धुळे, जळगाव आणि अहमदनगर या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. 10 जुलैला कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टीवर मध्यम ते जोरदार पाऊस पडेल, तर विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाचं वातावरण राहील. मराठवाड्याच्या उत्तर भागात आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता कायम आहे. GFS मॉडेलनुसार कमी दाबाचा प्रभाव विदर्भात कमी होताना दिसेल, पण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. CMD मॉडेलनेही या प्रकारचा अंदाज दिला आहे, ज्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा या भागात पावसाचं वातावरण अनुकूल राहील. 11 जुलैपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काहीसं कमी होण्याचे संकेत आहेत. स्कायमेट आणि GFS मॉडेलनुसार विदर्भात पावसाचा जोर कमी होईल आणि मराठवाड्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील. कोकणात मध्यम पावसाची शक्यता आहे, तर उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाचं वातावरण कायम राहील. CMD मॉडेलनेही याच प्रकारचा अंदाज दिला आहे, ज्यामुळे पावसाचं प्रमाण तुलनेने कमी होईल, पण पूर्णपणे थांबणार नाही. या काळात लातूर, बीड, परभणी, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. 13 जुलैला दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रातही दिसेल. बंगालच्या उपसागरात वातावरणात बदल असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण अनुकूल राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. GFS आणि CMD मॉडेलनुसार कोकण आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात मध्यम पावसाचं वातावरण राहील. 14 जुलैला महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पाऊस पडेल. विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. GFS मॉडेलनेही याच प्रकारचा अंदाज दिला आहे, ज्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागात पावसाचं वातावरण अनुकूल राहील. CMD मॉडेलनुसार विदर्भात कमी दाबाचा प्रभाव कमी होईल, पण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. 15 ते 17 जुलै या कालावधीत पावसाचं वातावरण दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात अधिक प्रभावी होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर भागातही पावसाचं प्रमाण कमी होईल, पण पूर्णपणे थांबणार नाही. GFS मॉडेलनुसार अरबी समुद्रात येणारे बाष्पयुक्त वारे कमी दाबाच्या क्षेत्राकडे खेचले जातील, ज्यामुळे पावसाचं वातावरण अनुकूल राहील. CMD मॉडेलनेही याच प्रकारचा अंदाज दिला आहे, ज्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. 18 ते 20 जुलै या कालावधीत महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा आणि कोकण तसंच मध्य महाराष्ट्रात पावसाचं वातावरण अनुकूल राहील. विशेषतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. GFS आणि CMD मॉडेलनुसार कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतातून पश्चिमेकडे सरकत असल्यामुळं पावसाचं प्रमाण वाढेल. यामुळे लातूर, बीड, परभणी, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या भागातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 21 जुलैला भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण आणखीन वाढेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असेल. GFS आणि CMD मॉडेलनुसार हे कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र मार्गे मध्य भारतात सरकेल, ज्यामुळे पावसाचं वातावरण अनुकूल राहील. यामुळे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागात पावसाचं प्रमाण वाढेल. मित्रांनो, या सगळ्या अंदाजावरून एक गोष्ट स्पष्ट होते की पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाचं वातावरण अनुकूल राहणार आहे. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहील. कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतात सरकत असल्यामुळं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः लातूर, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईच्या 7 तलावांमधील पाणीसाठा सध्या 59.56 आहे आणि येत्या काही दिवसात पावसामुळे यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे मुंबई आणि आसपासच्या भागात पाणीपुरवठ्याची परिस्थिती सुधारेल. तसेच शेतीसाठी हा पाऊस फायदेशीर ठरेल, कारण मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पावसाची कमतरता आहे आणि हा ती कमतरता भरून काढण्यास मदत करेल. स्कायमेट, GFS आणि CMD मॉडेलच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतात सरकेल आणि यामुळे पावसाचं वातावरण अनुकूल होईल. विशेषतः 21 जुलैला भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पावसाचं प्रमाण आणखीन वाढेल. यामुळे शेतकरी, नागरिक आणि प्रशासनाने पावसाळी परिस्थितीसाठी तयारी ठेवावी, जेणेकरून पूर, पाणी साचणे, वाहतूक व्यवस्थेतील अडथळे यासारख्या समस्यांना समोर जावं लागणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका पुढच्या नवीन अंदाजासह नवीन व्हिडिओमध्ये.